राधानगरी तालुक्यातील खामकरवाडी इथल्या विद्या मंदिर शाळेची इमारत गावाशेजारी असणाऱ्या डोंगर माथ्यावर आहे. या शाळेच्या क्रीडांगणासभोवतालच्या परिसराला उंच कड्याचं स्वरूप आलंय. विद्यार्थ्यांसाठी तो धोकादायक बनू शकतो. कोणतीही दुर्घटना होण्या अगोदर प्रशासनानं तात्काळ या क्रीडांगणाला संरक्षक कठडा बांधावा अशी मागणी ग्रामस्थ आणि शिक्षक करतायत. राधानगरी तालुक्यातील तुळशी जलाशयाशेजारी खामकरवाडी हे मोजक्याच लोकसंख्येचं गाव आहे. या ठिकाणी पहिली ते सातवी पर्यंतची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. ही शाळा गावाशेजारी असणाऱ्या डोंगर माथ्यावर असून शाळेसाठी अपूर्ण क्रीडांगण आहे. क्रीडांगणाच्या सभोवतालचा भाग शंभर फुटापेक्षा जास्त खोल असल्यानं हा परिसर विद्यार्थ्यांसाठी धोकादायक बनतोय. तात्पुरती मलमपट्टी म्हणून प्रत्येक वर्षी शिक्षक विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी लाकडी कंपाऊंड करून घेत असतात. मात्र या ठिकाणी अतिवृष्टी होत असल्यानं हे कंपाऊंड प्रत्येक पावसाळ्यामध्ये खराब होत असतं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळेत विद्यार्थी आल्यापासून शाळा सुटल्यानंतर उंच टेकडीवरून रस्त्यावर पोहोचवण्यापर्यंत सर्व जबाबदारी शिक्षकांना घ्यावी लागते. जिल्हा परिषद प्रशासनानं या शाळेसाठी संरक्षक कठडा बांधावा अशी मागणी ग्रामस्थ आणि शिक्षकांमधून होतीये.
अ, विद्यामंदिर खामकरवाडी शाळा आहे. या शाळेला षटकोनी खोली आहेत. एका एक खोलीची पडझड झालेली आहे. त्यानंतर इथं जे अ, कटरा आहे तो कटरा पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेलेला आहे आणि अति धोकादायक आहे. उंची कमीत कमी शंभर फूट उंची आहे. मुलं जर खेळता खेळता खाली पडण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी आम्ही इथं कुंपण लाकडी करतो, परंतु ते का पावसामुळे वाहून जातं. त्यामुळे अ, जिल्हा परिषदेने या कटऱ्याची व्यवस्था करावी, अ, बांधून द्यावा.
विद्या मंदिर खामकरवाडी शाळेत विद्यार्थ्यांसाठी असणारं हे क्रीडांगण विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्या अगोदर जिल्हा परिषद प्रशासनानं तात्काळ या शाळेच्या सभोवताली संरक्षक कठडा उभारणं गरजेचं आहे.